नमस्कार मित्रांनो, मी प्रगती आणि तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. पोकरा टू पॉईंट झिरो अंतर्गत ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शेळी पालन अनुदान पात्रता, अटी, शर्ती याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग सुरू करूया. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा योजनेबद्दल जी आर काढण्यात आला आहे. त्यामध्ये काही सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. ही योजना जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील एकूण एकवीस जिल्ह्यांमधील सात हजार दोनशे एक गावे निवडून त्यासाठी राबवण्यात येणार आहे. प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी सक्षम करणे व कृषी आधारित उपजीविकेची साधने उपलब्ध करून शेती किफायतशीर करणे हा आहे. प्रकल्प क्षेत्रामध्ये शेळी पालनाद्वारे भूमिहीन कुटुंबातील लाभार्थ्यांना पूरक उत्पन्न मिळवून देण्यासाठी तसेच ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होण्याच्या दृष्टीने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत शेळी पालन हा घटकाचा समावेश करण्यात आला आहे. आता पाहूया या योजनेचा उद्देश काय आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात समावेश करण्यात आलेल्या गावातील भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती, विधवा, घटस्फोटित महिलांना शेळीपालन या घटकाद्वारे पूरक उत्पन्न मिळवून देणे, ग्रामीण भागातील युवकांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे, स्थानिक वातावरणात तग धरतील अशा प्रजातींच्या पैदास शेळ्यांचे संगोपन करणे, ग्रामीण भागातील शेळी पालन व्यवसायास चालना देणे अशा प्रकारचे महत्त्वाचे उद्देश देण्यात आलेले आहेत. आता पाहूया लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत ते. या प्रकल्पाअंतर्गत निवड केलेल्या गावातील भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती, विधवा, घटस्फोटित महिला सदर घटकासाठी पात्र राहतील. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस या घटकाचा लाभ घेता येईल. अर्जदार, लाभार्थी अथवा त्याच्या कुटुंबातील अन्य सदस्यांनी सदर घटकाचा लाभ इतर कोणत्याही शासकीय योजनेतून घेतलेला नसावा. घेतला असल्यास तो लाभार्थी पात्र राहणार नाही. भूमिहीन कुटुंबातील व्यक्तींसाठी किमान तहसीलदार यांचेकडील भूमिहीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. विधवा, परित्यक्त्या व घटस्फोटित महिलांना लाभ घेण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत समाविष्ट घटक आणि अर्थसहाय्य किती मिळते ते पाहूया. सदर घटकाअंतर्गत चार शेळ्या आणि एक बोकड अशा शेळी गट खरेदी करणे बंधनकारक आहे. शेळी गट खरेदी करताना पैदासक्षम शेळ्या व पैदासक्षम बोकड असणे आवश्यक आहे. सदर घटकाअंतर्गत खरेदी केलेल्या शेळी गटाचा तीन वर्षाकरिता विमा उतरवणे अनिवार्य आहे. सदर घटकासाठी मंजूर मापदंडाच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान देय राहील. शेळ्यांच्या प्रकारामध्ये उस्मानाबादी शेळ्या आणि इतर जातीच्या शेळ्या अशा प्रमाणात अनुदान दिले जाते. त्यामध्ये शेळी आणि बोकडसाठी वेगवेगळे अनुदान आहे. त्यामध्ये तुम्ही हा तक्ता पाहून घेऊ शकता. कमीत कमी उस्मानाबादी संगमनेरी जातीसाठी छत्तीस हजार दोनशे एकोणचाळीस तर अन्य जा स्थानिक जातीसाठी सत्तावीस हजार सहाशे दहा रुपयांचे अनुदान दिले जाते. प्रति शेळी आठ हजार आणि प्रति बोकड दहा हजार हे उस्मानाबादी जातीच्या शेळी आणि बोकडासाठी अनुदान असते, तर सहा हजार प्रति शेळी आणि आठ हजार प्रति बोकड असे उच्च स्थानिक पैदासक्षम शेळ्यांसाठी हे अनुदान दिले जाते. या योजनेची अंमलबजावणी करताना काही मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये लाभार्थ्याकडे शेळी संगोपनासाठी पुरेशी जागा व निवाऱ्याची सोय असावी. शेळी गटाची खरेदी ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्याकडूनच करणे बंधनकारक राहील. लाभार्थ्यांना उस्मानाबादी स्थानिक वातावरणात तग धरतील अशा प्रजातींच्या पैदासक्षम चार शेळ्या आणि एक बोकड असा गट खरेदी करणे बंधनकारक आहे. सदर शेळी गटाची खरेदी ही खरेदी समितीच्या उपस्थितीमध्ये करणे अनिवार्य आहे. शेळी गट खरेदी गटाचा विमा उतरवणे अनिवार्य आहे. अशा प्रकारच्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. या योजनेची अंमलबजावणी करताना इच्छुक व्यक्तींनी संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करून अर्ज, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावेत. पूर्वसंमती मिळाल्यापासून दोन महिन्याच्या आत शेळी गटाची खरेदी करावी. निवडलेल्या लाभार्थ्यांनी गठीत खरेदी समितीच्या उपस्थितीतच शेळी गटाची खरेदी करावी. ते खरेदी करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी मे शेळी मेंढी विकास महामंडळ यांच्याकडूनच करणे बंधनकारक आहे. अशा प्रकारच्या या मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारचे हे हमीपत्र तुम्हाला अर्ज करताना जोडावे लागते. येथे काही डॉक्युमेंट्स दाखवण्यात आलेले आहेत, ते तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्ही जेव्हा फॉर्म भराल तेव्हा तुम्हाला कामी येतील. आपण या चॅनलवरती पोकरा योजनेअंतर्गत ज्या काही योजना असतील त्या सर्व योजनांची माहिती घेऊन येणार आहोत. तर अशाच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांसोबत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.